नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 3 ते 9 फेब्रुवारी दरम्यानच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे 40 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलाय मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, कोणत्या माजी क्रिकेटपटूला भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCI द्वारे लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देऊन गौरविण्यात आलेले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी सचिन तेंडुलकर यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर माजी महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरला BCCI द्वारे लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर सचिन तेंडुलकर हा पुरस्कार मिळवणारा 21वा खेळाडू ठरलेला आहे. तर या पुरस्काराची स्थापना भारतीय क्रिकेट संघाचे पहिले कर्णधार CK Naidu यांच्या सन्मानार्थ 1994 मध्ये केली होती. यानंतर BCCI ची स्थापना 1928 मध्ये झाली. मुख्यालय आहे मुंबई आणि सध्याचे अध्यक्ष रॉजर बिन्नी आणि सचिव आहेत देवजीत सैकिया. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने भांग लागवडीच्या पाथदर्शी प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए हिमाचल प्रदेश. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हिमाचल प्रदेशने जानेवारी 2025 मध्ये कृषी, औषधी आणि औद्योगिक संशोधनासाठी भांग लागवडीचा प्रायोगिक प्रकल्प मंजूर केलेला आहे. तर त्याच्या आर्थिक क्षमतेसाठी जागतिक स्तरावर ओळखले जाणारे कापड, बायोप्लास्टिक आणि 25,000हून अधिक उत्पादनांमध्ये भांगाचा औद्योगिक उपयोग आहे. यानंतर हिमाचल प्रदेशविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. राजधानी आहे शिमला आणि धर्मशाळा. मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू आणि सध्याचे राज्यपाल आहेत शिव प्रताप शुक्ला. यानंतर पुढील प्रश्न, भीक मागणे हा गुन्हा घोषित करण्यासाठी कोणत्या देशात पुढाकार घेण्यात आलेला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाकिस्तान या देशामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर पाकिस्तानने अनेक परदेशी तक्रारींना प्रतिसाद दिला. तर प्रामुख्याने GCC कडून देशांतून आलेल्या तक्रारींनंतर इराक आणि मलेशियाने संघटित भीक मागणे गुन्हेगार ठरवण्याची योजना आखली आहे. तर पाकिस्तानने 4000हून अधिक भिकाऱ्यांना नो फ्लाय लिस्टमध्ये का टाकले? तर तर सौदी अरेबियाच्या इशाऱ्यानंतर पाकिस्तान सरकारने हे पाऊल उचलले आहे आणि ही घोषणा सौदी अरेबियाने सप्टेंबरमध्ये पाकिस्तानला मक्का आणि मदिना या पवित्र शहरांमध्ये भीक मागण्यासाठी उमराह आणि हज विजाचा गैरवापर करण्यापासून रोखण्याचा इशारा दिल्यानंतर आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, पॉली उमरीगर पुरस्काराने कोणत्या खेळाडूला सन्मानित करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए स्मृती मानधना आणि जसप्रीत बुमराह. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ए व बी दोन्ही. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जसप्रीत बुमराह आणि स्मृती मानधना यांना 2023 आणि 2024 मध्ये त्यांच्या चांगल्या कामगिरीबद्दल महिला आणि पुरुष गटातील सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटूसाठी पॉली उमरीगर पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर पुढील प्रश्न, भारतामध्ये 4 नवीन रामसर साइट्स जोडल्यानंतर एकूण रामसर साइट्सची संख्या किती होत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 89. किती? तर 89. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर भारतात आता सक्करकोट्टई आणि तीर्थगल पक्षी अभयारण्य तामिळनाडू, तर खेचोपल्ली वेटलँड सिक्कीम आणि उधवा तलाव झारखंड यासह 89 रामसर साइट्स आहेत. यानंतर तामिळनाडूमध्ये सर्वाधिक 20 रामसर साइट्स आहेत, ज्यामुळे भारत आशियातील अव्वल देश बनला आहे आणि रामसर साइट्सच्या बाबतीत जगातील तिसऱ्या क्रमांकावर आहे. यानंतर जागतिक पाणथळ दिवस आहे 2 फेब्रुवारी आणि थीम 2025 ची आहे आमच्या सामान्य भविष्यासाठी पाणथळ प्रदेशांचे संरक्षण. पुढील प्रश्न पाहूयात. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AIच्या मदतीने बनवलेला भारतातील पहिला चित्रपट कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी इराह हा चित्रपट. कोणता? तर इराह, लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर भारतातील पहिला AI आधारित चित्रपट आहे इराह. पुढील प्रश्न, जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 साठी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए मोहम्मद इम्रान खान मेवाती यांची निवड करण्यात आलेली आहे. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती, तर राजस्थानचे शिक्षक मोहम्मद इम्रान खान मेवाती यांची US$ 1 दशलक्ष GMS Education Global Teacher Prize 2025 साठी निवड झाली आहे. तर मेवाती यांच्या तंत्रज्ञानाचा अभिनव वापर आणि ग्रामीण शिक्षणाप्रती बांधिलकी यामुळे त्यांना ओळख मिळाली आहे. यानंतर पुढील प्रश्न, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कोणत्या वेळी अर्थसंकल्प सादर केला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आठव्या वेळेस. कितव्या? तर आठव्या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी रोजी आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. तर एकूण 47,16,487 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मंजूर झालेला आहे. तर नोकरदार लोकांनी नवीन कर व्यवस्था निवडल्यास त्यांना रुपये 12.75 लाखांपर्यंतच्या वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागणार नाही. यानंतर पुढील प्रश्न, ICC under 19 महिला T20 cricket विश्वचषक स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आपल्या भारत देशाने जिंकले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताने सलग दुसऱ्यांदा ICC under 19 महिला T20 cricket विश्वचषक विजेतेपद पटकावले आहे. तर क्वालालंपूर येथे झालेल्या अंतिम सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेचा 9 विकेट्स राखून पराभव केला. तर विशेष बाब म्हणजे या स्पर्धेत भारताने एकही सामना गमावला नाही आणि सर्व सामने जिंकून विजेतेपद पटकावणारा पहिला संघ ठरला आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, तर हॉकी इंडिया लीगचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए श्राची रार बेंगाल टायगर्सने जिंकले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर श्राची रार बेंगाल टायगर्सने हॉकी इंडिया लीगचे विजेतेपद पटकावले आहे. तर रोमहर्षक फायनलमध्ये त्यांनी हैदराबाद स्टॉर्म्सचा 4-3 असा पराभव केला. तर जुगराज सिंगची हॅट्रिक आणि सॅम लेनच्या महत्त्वपूर्ण गोलमुळे राऊरकेला येथील बिरसा मुंडा स्टेडियमवर खेळल्या जात असलेल्या सामन्यात बेंगाल टायगर्सने विजय मिळवला. यानंतर पुढील प्रश्न, टाटा स्टील मास्टर्स 2025चे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आर प्रज्ञानंदने जिंकले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदने टाटा स्टील मास्टर्स 2025चे विजेतेपद सध्याचे विश्वविजेते डी गुकेशला हरवून जिंकले आहे. तर या विजयासह आर 2006 मध्ये विश्वनाथन आनंद यांच्यानंतर हे प्रतिष्ठित विजेतेपद पटकावणारे प्रज्ञानंद हे पहिले भारतीय ठरले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर लतिका कट्ट यांचे नुकतेच निधन झाले, तर ती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन सी शिल्पकार या क्षेत्राशी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर लतिका कट्ट भारतातील सर्वात प्रमुख आणि प्रसिद्ध शिल्पकारांपैकी एक आहे. तर त्यांच्या वयाच्या 76व्या वर्षी निधन झाले. तर त्यांच्या सर्वात प्रसिद्ध कामांपैकी एक म्हणजे जवाहरलाल नेहरूंचा 20 फूट कांस्य पुतळा जवाहर भवन दिल्ली येथे आहे. यानंतर पुढील प्रश्न, 60 मीटर अडथळा शर्यतीत नवीन राष्ट्रीय विक्रम कोणी केला? तर योग्य उत्तर ऑप्शन ए तेजस शिरसे यांनी केलेला आहे.
तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर तेजस शिरसेने रौप्य पदक जिंकले आणि फ्रान्समधील एलिट इंडोर ट्रॅक मिरामास मीटिंगमध्ये पुरुषांच्या 60 मीटर अडथळा शर्यतीत एक नवीन राष्ट्रीय विक्रम केलेला आहे. तर फेब्रुवारी 2025 रोजी त्याने स्वतःचा पूर्वीचा विक्रम मोडला आणि 7.64 सेकंदाचा प्रभावी वेळ नोंदवला आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारताचे GST संकलन जानेवारी 2025 मध्ये किती लाख कोटींवर पोहोचले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी 1.96 लाख कोटींवर पोहोचले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जानेवारी महिन्यात GSTच्या रूपात एकूण 1,95,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त महसूल प्राप्त झाला. तर हे जानेवारी 2024च्या तुलनेत 12.3% अधिक आहे. तर यानंतर आपण GST विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर लॉंग फॉर्म आहे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. आणि भारतात पहिल्यांदा GST कधी लागू करण्यात आली? तर 1 जुलै 2017 मध्ये. तर GST लागू करणारा जगातील पहिला देश कोणता आणि कधी ठरला? तर फ्रान्स हा देश आहे आणि 1954 मध्ये ठरला. यानंतर GST विधेयक मंजूर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर आसाम हे राज्य. यानंतर GST कौन्सिलचे प्रमुख कोण आहेत? तर निर्मला सीतारामन. यानंतर भारतातील GST चे मॉडेल कोणत्या देशातून घेतले आहे? तर योग्य उत्तर कॅनडा या देशामधून. यानंतर GST नोंदणी क्रमांकामध्ये किती अंक आहेत? तर एकूण 15 अंक आहेत. तर GST दिवस कधी साजरा केला जातो? तर दरवर्षी 1 जुलै रोजी साजरा केला जातो. आणि GST चे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? तर अमिताभ बच्चन आहेत. आणि GST कौन्सिलची स्थापना घटनेच्या कोणत्या कलमानुसार करण्यात आली? तर कलम 279 ए नुसार. यानंतर कोणत्या समितीने GST लागू करण्याची सूचना केली? तर विजय केळकर समितीने. यानंतर पुढील प्रश्न, रेल्वे मंत्रालय वन स्टॉप सोल्युशनसाठी कोणते ॲप लॉन्च करण्याच्या तयारीत आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए स्वारेल ॲप. कोणते? तर स्वारेल ॲप. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रेल्वे मंत्रालयाने 31 जानेवारी 2025 रोजी स्वारेल सुपर ॲप लॉन्च केले, ज्याचा उद्देश रेल्वेच्या विविध सेवा एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून देण्याचा आहे. तर त्याचा मुख्य उद्देश प्रवाशांसाठी वापरकर्ता अनुभव सुधारणे आणि विविध सेवा एकत्रित करून अनेक स्वातंत्र्य ॲपची आवश्यकता दूर करणे हा आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर अलीकडेच खालीलपैकी कोणी आयस्पॉट पोर्टल सुरू केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सेमीने सुरू केले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर स्थापना सेमीची तर 12 एप्रिल 1992 मध्ये, मुख्यालय मुंबई आणि सध्याचे अध्यक्ष माधबी पुरी बुच हे आहेत.
यानंतर पुढील प्रश्न, तर 2025 ते 2026च्या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. यानंतर पुढील प्रश्न, 2025 ते 2026च्या अर्थसंकल्पात GDPच्या वित्तीय तुटीची टक्केवारी किती आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 4.4% अशी आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय वंशाच्या गायकाला ग्रॅमी 2025 मध्ये त्रिवेणी अल्बमसाठी पुरस्कार मिळालेला आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन सी चंद्रिका टंडन यांना. कोणाला? तर चंद्रिका टंडन यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन हिने त्रिवेणी अल्बमसाठी सर्वोत्कृष्ट न्यू एज अँबियंट किंवा चांट अल्बम श्रेणीमध्ये ग्रॅमी पुरस्कार जिंकलेला आहे. तर त्यांनी रिकी केज आणि अनुष्का शंकर यांचा पराभव करून हा मान मिळवला आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, पहिले वर्ल्ड पिकल बॉल 2025 चे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी बेंगळुरू जवानने जिंकले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बेंगळुरू जवानांनी पुणे युनायटेडचा 3-1 ने पराभव करून इतिहास रचला आणि भारतातील पहिली फ्रँचायझी आधारित pickle ball league world pickle ball लीगच्या उद्घाटन आवृत्तीचे चॅम्पियन बनले. यानंतर पुढील प्रश्न, वर्ल्ड बुक फेअर 2025 मध्ये फोकस कंट्री कोण असेल? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी रशिया असणार आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती, रशियाची राजधानी मॉस्को, चलन आहे रुबल आणि सध्याचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन हे आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर वृद्धिमान सहा हा कोणत्या खेळातील प्रसिद्ध खेळाडू आहे जो नुकताच निवृत्त झाला? तर योग्य उत्तर ऑप्शन बी क्रिकेट या खेळातील खेळाडू आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या मंत्रालयाला 2025 ते 2026च्या अर्थसंकल्पात सर्वाधिक अर्थसंकल्पीय वाटप करण्यात आलेले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी संरक्षण मंत्रालय. ठीक आहे, लक्षात ठेवा. तरी पुढील प्रश्न, 67व्या ग्रॅमी पुरस्कारामध्ये सॉन्ग ऑफ the year पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर योग्य उत्तर ऑप्शन ए केंड्रिक लेमरला. कोणाला? तर केंड्रिक लेमरला. यानंतर पुढील प्रश्न, बार्ट डी व्हेवर कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान बनले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए बेल्जियम या देशाचे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बार्ट डी व्हेवर यांनी बेल्जियमचे नवीन पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. तर नवीन सरकारच्या अजेंड्यामध्ये अर्थसंकल्पीय सुधारणा, स्थलांतरितांसाठी कठोर धोरण आणि आर्थिक पुनर्रचनेवर लक्ष केंद्रित करणे समाविष्ट आहे. तर बेल्जियम विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, राजधानी ब्रसेल्स, चलन आहे युरो. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाच्या राजधानीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी जपान या. कोणत्या? तर जपान या देशाच्या. पुढील प्रश्न, कोणते राज्य 31 जानेवारी 2025 रोजी भारतातील सर्वाधिक रामसर साइट्स असलेले राज्य बनले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी तामिळनाडू हे राज्य. कोणते? तर तामिळनाडू. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जानेवारी 2025 मध्ये तामिळनाडूमधील दोन पक्षी अभयारण्य सक्कर कोट्टई आणि तीर्थगल रामसर साइट्स म्हणून नियुक्त केले गेले. तर यासह तामिळनाडूमध्ये आता सर्वाधिक 20 रामसर साइट्स आहेत. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, भारताच्या कोणत्या शेजारी देशाने अलीकडेच आपला 77वा स्थापना दिवस साजरा केला? तर योग्य उत्तर ऑप्शन ए श्रीलंका. कोणत्या? तर श्रीलंका. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर श्रीलंकाची राजधानी कोलंबो, चलन श्रीलंकन रुपया आणि सध्याचे राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसानायके आहेत आणि सध्याचे पंतप्रधान हरिणी अमर सूर्य आहेत. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय हज यात्रेकरूंना आरोग्य सेवा पुरवण्यासाठी केंद्र सरकारने कोणते ॲप सुरू केले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी हज सुविधा ॲप सुरू केले आहे. कोणते? तर हज सुविधा ॲप. यानंतर पुढील प्रश्न, मृत्यूचा अधिकार लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी कर्नाटक हे राज्य. कोणते? तर कर्नाटक. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर आपल्या राज्यात सन्मानाने मरण्याचा अधिकार लागू करणारे कर्नाटक सरकार देशातील पहिले राज्य ठरले आहे. तर गंभीर आजारी आणि अशक्त रुग्णांना जीवनरक्षक उपचार सुरू ठेवायचे की नाही हे ठरवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. तर हे इच्छामरण कायद्यापेक्षा वेगळे आहे आणि त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया आवश्यक आहे. यानंतर राईट टू डाय विधी डिग्निटी कायदा काय आहे हे आपण पाहून घेऊया. तर जर एखाद्या गंभीर आणि असाध्य रोगाने ग्रस्त असलेल्या रुग्णाला जीवरक्षक उपचार चालू ठेवायचे नसतील तर रुग्णालये आणि डॉक्टर रुग्णांच्या निर्णयाचा आदर करण्यास बांधील आहेत. यानंतर कर्नाटकविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, राजधानी बेंगळुरू आणि सध्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या हे आहेत आणि राज्यपाल आहेत सध्याचे थावरचंद गेहलोत आणि राष्ट्रीय उद्याने तर अंशी, कुद्रेमुख, नागरहोल आणि बन्नेरघट्टा. यानंतर पुढील प्रश्न, तर अलीकडेच भारतातील पहिले AI विद्यापीठ कोणत्या राज्यात बांधले जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा कोठे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये.
तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्रातील देशातील पहिले AI विद्यापीठ महाराष्ट्र भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता AI विद्यापीठ स्थापन करणार आहे, जे AI शिक्षण संशोधन आणि नवोपक्रमाला चालना देण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. तर महाराष्ट्राविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, राजधानी आहे मुंबई, उपराजधानी नागपूर आणि स्थापना झाली आपल्या महाराष्ट्र राज्याची 1 मे 1960 मध्ये आणि एकूण क्षेत्रफळ आहे 3,07,713 चौरस किलोमीटर आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि सध्याचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि सर्वोच्च बिंदू आहे आपल्या महाराष्ट्राचा कळसुबाई शिखर. आणि राष्ट्रीय उद्याने तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान. यानंतर आपण महाराष्ट्राविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर महाराष्ट्र राज्य भारताच्या GDP मध्ये सर्वात मोठे योगदान देणारे राज्य बनले आहे. तर नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा देखील करण्यात आली आणि भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्याच्या वाधवन बंदराचे महाराष्ट्रामध्ये उद्घाटन झाले. यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रातील विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केलेले आहे. तर सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. तर महाराष्ट्र हे FDI मिळवणारे सर्वात मोठे राज्य आहे आणि 2025 मध्ये पुणे महाराष्ट्र येथे भारतीय लष्कर दिनाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यानंतर पुढील प्रश्न, कोणता देश जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोबाईल उत्पादक बनला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आपला भारत देश बनलेला आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2014 मध्ये 2 पेक्षा जास्त 300हून अधिक मोबाईल उत्पादन युनिट्स भारतात कार्यरत आहेत. तर भारतात विकले जाणारे 99.2% मोबाईल फोन आता स्थानिक पातळीवर बनवले जातात. तर मोबाईल फोन निर्यातीने 1,29,000 कोटींचा टप्पा ओलांडला आहे, ज्यामुळे उद्योगात मोठा बदल झालेला आहे. तर भारत देशाविषयी महत्त्वाची माहिती, राजधानी आहे नवी दिल्ली, चलन आहे भारतीय रुपया आणि राष्ट्रपती सध्याचे द्रौपदी मुर्मू आणि सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे आहेत. यानंतर ब्रीदवाक्य आहे आपल्या भारत देशाचे सत्यमेव जयते. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि सरकार कोणते आहे? तर संसदीय प्रजासत्ताक सरकार आहे. यानंतर भारताची अधिकृत राष्ट्रीय मानचिन्हे देखील पाहूयात. राष्ट्रीय प्राणी वाघ, राष्ट्रीय पक्षी मोर, राष्ट्रीय वृक्ष वड, राष्ट्रीय फूल कमळ, राष्ट्रीय प्राणी आहे वाघ. यानंतर राष्ट्रीय जलचर प्राणी गंगा डॉल्फिन, राष्ट्रीय सरपटणारा प्राणी आहे किंग कोब्रा, राष्ट्रीय परंपरागत प्राणी माकड, राष्ट्रीय फळ आंबा, राष्ट्रीय नदी गंगा आणि राष्ट्रग्रंथ आहे आपल्या भारत देशाचे भारताचे संविधान. ठीक आहे, लक्षात ठेवा.
यानंतर पुढील प्रश्न, भारतातील पहिले पांढरे वाघ प्रजनन केंद्र स्थापन करण्यासाठी कोणत्या राज्याला मान्यता मिळाली आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी मध्य प्रदेश या राज्याला. कोणत्या? तर मध्य प्रदेश. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण म्हणजेच CZA ने मध्य प्रदेशातील रिवा जिल्ह्यात भारतातील पहिले पांढरे वाघ प्रजनन केंद्र मंजूर केले. तर हे गोविंदगड येथे स्थापित केले जाईल, जे मुकुंदपूरच्या व्हाईट टायगर सफारी जवळ आहे. तर यानंतर या प्रजनन केंद्राने जैवविविधता संवर्धन, वन्यजीव पर्यटन विकसित करणे आणि स्थानिक लोकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे अपेक्षित आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो मध्य प्रदेश विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. राजधानी आहे भोपाळ. सध्याचे मुख्यमंत्री मोहन यादव, राज्यपाल मंगुभाई पटेल आणि लोकसभेच्या एकूण 29 जागा आहेत आणि राज्यसभेच्या एकूण 11 जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न, मिसेस वर्ल्ड जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए सेगो गेलाई बनलेली आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मिसेस वर्ल्ड 2025 चे विजेतेपद जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला बनून सेगो गेलाईने इतिहास रचला. तर हा जागतिक स्तरावर कृष्णवर्णीय महिलांसाठी मोठा विजय आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच सिमोना हालेप निवृत्त झाली आहे, तर ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए टेनिस या खेळाशी. कोणत्या? तर टेनिस या. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर दोन वेळची ग्रँड स्लॅम चॅम्पियन रोमानियाची सिमोना हॅलेपने टेनिसमधून निवृत्ती घेतली. तर ती रोमानियन टेनिसपटू आहे. तर गुडघा आणि खांद्याच्या दुखण्यामुळे ती मेलबर्न येथे झालेल्या या स्पर्धेच्या पात्रता फेरीतून बाहेर पडली होती. तर डोपिंगमुळे हालेपवर ऑक्टोबर 2022 मध्ये ही बंदी घालण्यात आलेली होती. यानंतर हालेप 2017 मध्ये प्रथमच जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर पोहोचली. तर सध्या ती 870व्या क्रमांकावर आहे. यानंतर पुढील प्रश्न, चीनच्या BRI मधून बाहेर पडणारा पहिला लॅटिन अमेरिकन देश कोणता? तर योग्य उत्तर ऑप्शन बी पनामा हा देश. कोणता? तर पनामा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर पनामा हा चीनच्या BRI मधून बाहेर पडणारा पहिला लॅटिन अमेरिकन देश ठरला. तर राष्ट्रपती जोस राऊल मुलिनो यांनी जाहीर केले की पनामा चीनसोबतच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह म्हणजेच BRI कराराने नूतनीकरण करणार नाही. यानंतर पनामा कालवा झोनमधील चीनी प्रभावाबद्दल अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुथियो यांच्याशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यानंतर पनामाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, राजधानी पनामा सिटी, चलन पनामियन बालचोआ आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत जोस राऊल मुलिनो. ठीक आहे, लक्षात ठेवा.
यानंतर पुढील प्रश्न, तर फॉर्ब्सने 2025 पर्यंत जगातील 10 सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत कोणाला प्रथम स्थान दिले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी अमेरिकेला. कोणाला? तर अमेरिकेला. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अमेरिकाच्या प्रतिष्ठित व्यावसायिक मासिक फॉर्ब्सने 2025 मधील सर्वात शक्तिशाली देशांची यादी प्रसिद्ध केली आहे. तर यामध्ये अमेरिका पहिल्या स्थानावर, चीन दुसऱ्या स्थानावर आणि रशिया तिसऱ्या स्थानावर आहे. तर या यादीत भारत 12व्या क्रमांकावर आहे. तर ही क्रमवारी तयार करण्यासाठी नेतृत्व क्षमता, आर्थिक प्रभाव, राजकीय शक्ती, जागतिक युती आणि लष्करी ताकद यांसारखे घटक विचारात घेतले आहेत. यानंतर अमेरिकाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. राजधानी वॉशिंग्टन DC, चलन अमेरिकन डॉलर आणि सध्याचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प हे आहेत. तर यानंतर पुढील प्रश्न, तर नायजर, माली आणि बुर्किना फासोने कोणत्या संघटनेपासून औपचारिकपणे वेगळे होण्याचा निर्णय घेतला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी इकोवॉस या. कोणत्या? तर इकोवॉस या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर माला, बुर्किना फासो आणि नायजर हे इकोवॉस पासून अधिकृतपणे वेगळे झाले आहेत. तर माली, बुर्किना फासो आणि नायजरने राजनैतिक तणावामुळे इकोवॉस म्हणजे Economics Community of West African States मधून अधिकृत माघार घेण्याची घोषणा केली आणि 12 सदस्य राष्ट्रांसह संघटना सोडली आहे. यानंतर पुढील प्रश्न, नुकत्याच झालेल्या महाकुंभसाठी पहिल्या AI चलित चॅटबॉटचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी कुंभ सहाय्यक असे नाव आहे. काय आहे? तर कुंभ सहाय्यक. यानंतर पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025 ते 2026च्या अर्थसंकल्पात मखाना बोर्ड स्थापन करण्याची घोषणा कोणत्या राज्यात केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी बिहार या राज्यामध्ये. कोणत्या? तर बिहार. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मखानाचे उत्पादन, प्रक्रिया, मूल्यवर्धन आणि विपणनाला प्रोत्साहन देण्यासाठी बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. तर पूर्व भारतातील अन्न प्रक्रिया उद्योगांना चालना देण्यासाठी बिहारमध्ये राष्ट्रीय अन्न तंत्रज्ञान, उद्योजकता आणि व्यवस्थापन संस्था स्थापन केली जाईल. यानंतर बिहारविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. राजधानी आहे पटना, सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि सध्याचे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या वीकली करंट अफेअर व्हिडिओमध्ये पाहिले आहेत आणि जर तुम्ही हा व्हिडिओ मन लावून पाहिलेला असेल तर तुम्हाला नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर अलीकडेच भारतातील पहिले AI विद्यापीठ कोणत्या राज्यात बांधले जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. तर पुढील प्रश्न पाहून घेऊया. तर कोणत्या माजी क्रिकेटपटूला भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCI द्वारे लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देऊन गौरविण्यात आलेले आहे? तर याचे देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.